अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आषाढी संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थी म्हटलं की आपण गणपती बाप्पाचा उपासना करतो, त्यांची आराधना करत असतो, त्यांची सेवा करत असतो. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीची देवता आहेत आणि कोणत्याही कार्याला, कोणत्याही कामाला आपण सुरुवात जर करायची असेल तर सर्वात प्रथम गणपती बाप्पाची आपण सेवा करत असतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत की गणपती बाप्पांना दुर्वा का वाहिल्या जातात, त्याचं महत्त्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर तुम्हाला दुर्वाचा एक तुमच्या मुलांना उपाय करायला लावायचा, जेणेकरून त्यांची बुद्धीमध्ये वाढ होईल, अभ्यासात त्यांचं मन लागेल आणि गणपती बाप्पाचा त्यांना आशीर्वाद मिळेल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय करायचं आपल्याला, आज दिवसभरातून कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं, कारण मुलं स्कूलमध्ये जातात, ट्युशनला जातात, त्यांच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय कधीही करा, संध्याकाळी पण करू शकता. तर दुर्वा आणायचे आहेत तुम्हाला. एक त्याच्या अगोदर तुम्हाला मी दुर्वाचं महत्त्व सांगते, गणपती बाप्पाला का वाहिल्या जातात. तर सगळे आपण जेव्हा दुर्वा वाहतो त्याचं म्हणजे वाहण्याची पण एक पद्धत असते, कशा वाहायच्या ती त्याची पण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर दुर्वा का वाहिल्या जातात गणपती बाप्पांना त्याची आपण माहिती बघूया. तर एक अनलासुराचा एक राक्षस होता, तो देवांना किंवा ऋषीमुनींना तो परेशान करायचा आणि अनलासूर म्हणजे अग्नी, आणि तो सतत अग्नी फेकायचा. तर याच्यामुळे देवांना किंवा ऋषीमुनींना खूप त्रास व्हायचा. ते मग महादेवांकडे गेले, महादेवांना विनंती केली, पण महादेवांनी सांगितलं की याचा जो वध आहे किंवा याला खत्म करण्याची जी क्षमता आहे ती गणपतीकडे आहे, तुम्ही सगळे गणपतीकडे जा. सगळे गणपती बाप्पाकडे गेले आणि गणपतींना विनंती केली, त्यांची धावा केला. तर गणपती बालरूपामध्ये प्रकट झाले आणि त्यांनी त्यांची व्यथा सांगितली. ऋषीमुनींनी आणि देवतांनी त्यांनी गणपती बाप्पाला सांगितलं की हा हा राक्षस आम्हाला परेशान करतोय. तर गणपती बाप्पांनी त्याला मारण्याचा जो आहे तो त्यांना सांगितलं की मी त्याचा वध करेल. आणि गणपती बाप्पा गेले त्याच्याकडे, त्याचा वध केला. पण वध केल्यावर गणपती बाप्पांना काय झालं की पोटामध्ये त्यांच्या जळजळ व्हायला सुरुवात झाली. त्याचा वध केल्यानंतर जळजळ व्हायला सुरुवात झाली. तर ब्रह्मदेवांनी काय सांगितलं की दुर्वा सगळ्या ऋषीमुनी आणि देवतांना सांगितलं की तुम्ही प्रत्येकाने 21 जे दुर्वाची जुडी असते ती प्रत्येकाने घेऊन जा आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवा. तर सगळ्यांनी जाते वेळेस एक जी जुडी आहे 21 दुर्वाची ती घेऊन गेले, गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवली आणि गणपती बाप्पांना म्हणजे शांत त्यांचं जे पोट आहे शांत झालं, थोडीशी एक जुडी गणपती बाप्पांना खायला पण लावली, तर त्यांनी त्यांना पूर्ण आराम मिळाला. त्याच्यामुळे गणपती बाप्पाला दुर्वा अतिशय प्रिय आहेत. आणि तेव्हा गणपती बाप्पांनी सांगितलं की जो कोणी माझ्या दर्शनाला येईल, येते वेळेस दुर्वा घेऊन येईल, त्याला सुख समृद्धी आनंद त्याच्या आयुष्यामध्ये त्याला लाभेल आणि माझा आशीर्वाद सदैव त्याला त्याच्या पाठीशी असेल. त्याच्यामुळे गणपती बाप्पांनी तसं वरदान दिलेलं आहे आणि सगळे संकट जे आहेत त्याच्या आयुष्यातले जे सगळे संकट आहेत ते पण दूर होतील असं वरदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण गणपती बाप्पांना दुर्वा वाहतो आणि दुर्वा ही वनस्पती औषधी आहे. त्याच्यामुळे तिला म्हणजे एक देवाकडून पण तिला एक वरदान मिळालेलं आहेच, पण ती वनस्पती आहे म्हणून तिचं ते वेगळं महत्त्व पण आहे. त्याच्यामुळं दुर्वा ही अतिशय थंड वनस्पती आहे ती. तर याच्यामुळे आपण गणपती बाप्पांना दुर्वा वाहतो. त्याचबरोबर आज मुलांसोबत उपाय, याच्या अगोदर मला वाटलं मी म्हणजे असं सांगितलेलं आहे असं वाटतं मला. तर काय करायचं, तुमचे एक मुलगा असेल, दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, म्हणजे जितके कामी असतील त्यांना प्रत्येकाला 21 दुर्वाची जुडी द्यायची, प्रत्येकाच्या हातामध्ये द्यायची. जी शेंडी असते, जे शेंडा असतो दुर्वाचा, तो गणपती बाप्पाकडे करायला लावायचा, हातात पकडायला लावायची. लहान मुलं असतील तर त्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर तुम्ही स्वतः म्हणा किंवा यूट्यूबवर लावून द्या. त्याच्यानंतर मोठे जर असतील त्यांना म्हणता वाचता लिहिता येत असेल तर त्यांना म्हणायला लावा. तर काय करायचं, खाली आसन द्यायचं, गणपती बाप्पांच्या पुढं बसायला लावायचं. म्हणजे तुम्ही मंदिरात पण हा उपाय त्यांना करायला लावू शकता मुलांना तुमच्या, किंवा घरी पण आपण करू शकतो. तर जुडा घेतली, मुलांना बसायला लावलं, त्याच्यानंतर 11 आवर्तनं तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे घ्यायचे आहेत. 11च घ्या, एक वगैरे घेऊ नका. शॉर्टकट मार्ग कधीही घ्यायचा नाही. सेवेमध्ये तर कधी शॉर्टकट सेवा करायची नाही. 11 वेळेस तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. बघा, गणपती अथर्वशीर्ष म्हणते वेळेस 10 वेळेस काय करायचं, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, फलसूत्री म्हणायची नाही. 11व्या वेळेस तुम्ही पूर्ण गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं, फलश्रुती सगट. तर असं करायला लावायचं. त्याच्यानंतर गणपती स्तोत्र पण सेम तसंच करायचं, 11 वेळेसच घ्यायचं. ह्या दोन सेवा मुलांकडून करून घ्यायच्या. ती गणपती ती दुर्वा जी जुडी आहे ती हातात ठेवायची सेवा होईपर्यंत मुलांच्याच. आणि नंतर मग पूर्ण सेवा झाल्यावर ती जी दुर्वाचा जो शेंडा असतो, जुडीचा जो शेंडा असतो तो हळदी कुंकामध्ये बुडवायचा. त्याच्यानंतर गणपती बाप्पा पुढे ठेवायचा. आणि ठेवते वेळेस काय करायचं, तो शेंडा आहे तो गणपती बाप्पाकडेच गेला पाहिजे, इकडे तिकडे फिरला नाही पाहिजे. अशी ती जुडी मुलांना ठेवायला लावायची, गणपती बाप्पाच्या पाया पडायला लावायचं, त्यांना प्रार्थना करायची. रात्रभर ती जुडी तशीच गणपती बाप्पापाशी ठेवायची. दुसऱ्या दिवशी ती जुडी निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. बघा, मुलांमध्ये तुम्हाला बदल दिसेल, मुलांमध्ये अभ्यासामध्ये बदल दिसेल मुलांच्या. त्याच्यानंतर चिडचिडपणा पण मुलांचा कमी होऊ लागेल. तर असं हे दुर्वांचं खूप खूप महत्त्व आहे गणपती बाप्पांसाठी.
तर तुम्ही नक्की करा, आज चतुर्थी आहे म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.